नकाशी वाडेगाव येथे श्रामनेर शिबिर संपन्न नमस्कार मी राम बिडकर बहुजन इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता पाहूया श्रामनेर शिबिरासंदर्भात त्यागमूर्ती मातोश्री रामाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून नकाशी वाडेगाव तालुका बाळापूर जिल्हा अकोला येथे नव्या पिढीवर संस्कार व्हावेत बुद्ध धर्माची ओळख व्हावी असा उदात्त हेतू ठेवून सदर शिबिराचे आयोजन वदंत संबोधी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली घेण्यात आले सामने राणा प्रशिक्षित करण्यासाठी महातिरो शीलरत्न बोरगाव मंजू जे एक्क्याण्णव वर्षाचे आहेत वदंत बी संगपाल शिरला बुद्धभूमी वदंत धम्मशरण बदंत, बदंत सरदानंद वदंत श्रीलाभ बदंत सारीपुत वदंत बोदानंद वदंत पटीशेन यवता भिक्खु धम्मानंद मलकापूर विशुद्ध ज्योती भंते नागार्जुन आर्याजी धम्मरक्षिता असा आदरणीय भिक्खुसंघ मार्गदर्शनासाठी उपस्थित होता अखिल भारतीय भिक्खुसंघ व समता बहुदेशीय चॅरिटेबल ट्रस्ट नकाशी यांच्या संयुक्त विद्यमाने सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते अत्त दीपभव स्वयं प्रकाशित व्हा स्वतःचा स्वामी स्वत व्हा असा भगवान तथागताचा उपदेश तर जागृतीचा चागणी सतत तेवट ठेवा हा मुक्तीदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदेश शिरोधारा मानून अकोला जिल्हाभर नवी पिढी संस्कारित व्हावी यासाठीची आदरणीय भित्तू संघाचे कार्य आदरास पात्र आहे आजचे जीवन अतिशय धकाधकीचे आहे धावपळ द्वेष ईर्षा वाढलेली स्पर्धा अस्थिर अस्वस्थ जीवन यामुळे विविध आजार डोकेवर काढत आहेत आज घडीला पाहिलं तर मानवाला बुद्धाच्या शांतीची नितांत गरज भासत आहे बुद्ध धम्मानेच जगाचा उदार होईल संपूर्ण भारतच काय संपूर्ण जग एक दिवस धम्ममय होईल अशी गर्जना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती त्या दृष्टीने समस्त भिक्तू संघाचे पावलं पडत आहेत जमेची बाजू आहे

मङ्गल सबका मङ्गल